प्रभूच्या प्रेमळ नावामध्ये आपणा सर्वांस प्रीतीचा सलाम. प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर उच्चारलेला चौथा शब्द, हा शब्द क्लेशाचा शब्द आहे. मार्ककृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय आणि पस्तीस चौतीसावं वचन यामध्ये लिहिलेलं आहे. नवव्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मारून बोलला, एलोई एलोई लमा सबकतनी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास. हाच उल्लेख आपल्याला मत्तय याचा सत्ताविसावा अध्याय आणि शेहेचाळीसाव्या वचनामध्ये पाहायला मिळतो. येशूला वधस्तंभावर खिळलेलं आहे, फटक्यांचा मार दिलेला आहे, प्रभूची थट्टा केलेली आहे, त्याच्या मस्तकी काट्याचा मुकुट घातलेला आहे आणि हे सर्व सहन करून प्रभू येशू थकलेला आहे. त्याच्या शरीरातून रक्तस्राव होत आहे. त्याला आता श्वास घेणे देखील कठीण आहे. शारीरिक यातनांच्या शिखरावर तो आहे. आणि मग येशूने आमच्या सर्वांच्या पापाचा भार हा स्वतःवर घेतलेला आहे. वेदनेने विव्हळ झालेला येशू, हे वाक्य वेदनेचे आहे, दुःखाचे आहे, क्लेशाचे आहे. आपल्या तारणासाठी त्याने जे सोसलं त्याचे एकटेपणाचे हे प्रतीक आहे. स्तोत्रसंहिता बावीस आणि पहिल्याच वचनामध्ये लिहिलेलं आहे, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास? माझ्या दुःखाचा आक्रोश ऐकून माझा बचाव करण्यास तू जवळ नाहीस. या वचनानुसार भविष्यवाणीची पूर्तता झालेली आपल्याला दिसून येते. एलोई एलोई लमा सबखतनी ही जी आहे ही अरॅमिक भाषा आहे. पॅलेस्टाईन देशात बोलली जाणारी ही माय बोली आहे आणि त्याचा अर्थ असा की माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास. येशूच्या या आरोळीमध्ये विजय दिसत आहे. येशूने सैतानावर विजय मिळवलेला आहे, पापावर विजय मिळवलेला आहे. प्रियांनो, येशूचा जन्म हा पवित्र आत्म्याच्या द्वारे झाला होता आणि प्रत्येक क्षणी तो पवित्र आत्मा येशू सोबत होता. देवाची समक्षतता त्याच्या सोबत होती. आणि मग येशू असं का म्हटलं असेल की माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला?
मार्क याचा पंधरावा अध्याय आणि तेहतीसाव्या वचनामध्ये आपण वाचतो, सहाव्या तासापासून नवव्या तासापर्यंत देशभर अंधार पडला. अंधाराचे साम्राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित झाले होते आणि अंधाराचे साम्राज्य हे सैतानाचे प्रतीक समजले जाते. येशूने कधीही पाप केले नव्हते, पण आज तो निष्पाप कोकरा वधस्तंभावर संपूर्ण जगाची पापे स्वतःवर घेऊन वेदनादायी मरण तो सोशित आहे. उत्पत्ती याचा पहिला अध्याय आणि चौथ्या वचनानुसार देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे आणि देवाने प्रकाश व अंधकार हे एकमेकांपासून वेगळे केले. आपण पाहतो की प्रकाश आणि अंधकार हे कधीच एकत्र येऊ शकत नाही. प्रकाशाची आणि अंधकाराची भागी कशी होणार? ज्यावेळेस प्रकाश येतो तेव्हा अंधकार पळ काढतो. यशया एकोणसाठ आणि दोन या वचनाप्रमाणे, तर तुमचे अपराध तुम्ही व तुमचा देव यांच्यामध्ये आडभिंतीप्रमाणे झाले आहेत. तुमच्या पातकांमुळे तो तुम्हास दर्शन देत नाही, तुमचे ऐकत नाही. संपूर्ण मानवजातीचं पाप घेऊन येशू त्या वधस्तंभावर चढलेला आहे. दुसरे करिंथकरास पत्र याचा पाचवा अध्याय आणि एकवीस वचनाच्या पूर्वार्धात लिहिलेला आहे, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्याकरता पाप असे केले. आणि त्याने प्रभूने जी पापे आमची त्याच्या स्वतःवर घेतली आणि त्या पापामुळे देव आणि येशू यांच्यामध्ये पापाची आडभिंत तयार झालेली होती. देव पिता आणि देवपुत्र येशू हे एकमेकापासून विभक्त झाले होते. आपल्या पापांमुळे येशूला आता देवपिता दिसत नव्हता आणि पापामुळे येशूला देवापासून विभक्त केले गेले होते. देवाचा संपर्क संपूर्णपणे आता तुटलेला होता आणि म्हणून येशूने मोठ्याने आरोळी मारून म्हटलेलं आहे की माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? जर तसं पाहिलं तर प्रभू येशू क्षीण झालेला होता. तो त्या वधस्तंभावर खिळलेला असताना तो शारीरिकरित्या थकलेला होता, मानसिकरित्या थकलेला होता आणि त्याच्या शरीरातून रक्त वाहत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला वचन सांगत आहे की तो मोठ्याने ओरडून, मोठ्याने त्याने आरोळी केलेली आहे. त्याच्यामध्ये जेवढी शक्ती होती त्याने ती शक्ती त्या ठिकाणी एकवटलेली आहे आणि देवाचा विरह त्याला सहन झालेला नाहीये. केवळ देवाचा विरह प्रियांनो आमच्या पापामुळे झालेला आहे. जो निष्पाप कोकरा होता त्या निष्पाप कोकऱ्यावर आमचं पाप त्याच्यावर लादलं गेलेलं होतं आणि त्यामुळे प्रभूचा, प्रभू येशूचा पित्यासोबतचा वियोग त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून अतिशय आर्ततेने आणि मोठ्याने सगळा त्याच्या शरीरातली सगळी ताकद त्याने एकवटून मोठ्याने आरोळी मारून म्हटलेला आहे, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास. पहिले योहानाचे पत्र पहिला अध्याय आणि पाचवं वचन आम्हाला सांगतं, जो संदेश आम्ही त्याच्यापासून ऐकला आहे तो तुम्हाला विदित करतो. तो संदेश हा की देव प्रकाश आहे आणि त्याच्या ठाई मुळीच अंधार नाही. देव स्वतः प्रकाश आहे आणि देवाच्या ठाई अंधार हा नाहीच. येशू स्वतः म्हणतो की मी जगाचा प्रकाश आहे, म्हणजे देव प्रकाश आहे, येशू स्वतः प्रकाश आहे. परंतु प्रियांनो, आमच्या अपराधांमुळे तो प्रकाश लोप पावलेला आहे आणि तेथे अंधाराचे साम्राज्य पसरलेलं आहे. वधस्तंभावरील पहिल्या शब्दामध्ये येशू पित्याला हे बाप्पा म्हणून संबोधत आहे. तो पित्याला बाप्पा म्हणत आहे, पण आता चौथ्या उद्गारामध्ये मात्र तो माझ्या देवा माझ्या देवा असे तो म्हणत आहे. म्हणजेच या ठिकाणी तो एक सामान्य व्यक्ती झालेला आहे. ज्यावेळेस प्रभू येशूने आमचं पाप त्याच्या स्वतःवर घेतलं आणि त्यावेळेस तो पूर्ण मानव असा झालेला आहे. मानवाचा पुत्र म्हणून तो देवाला हाक मारत आहे, माझ्या देवा माझ्या देवा. आपल्या पापाच्या ओझ्यामुळे आता तो देवपुत्र राहिलेला नाही आणि पित्याने त्याचा त्याग केलेला आहे. आपला एकुलता एक पुत्र त्याने जगाच्या हवाली केलेला आहे. प्रियांनो, येशू स्वतःचा बचाव करू शकला असता, पण त्याने तसं केलेलं नाही, कारण पाप्यांचं तारण होण्यासाठी त्याने आमचे पाप स्वतःवर घेतले आणि तो त्याने आमच्यासाठी मध्यस्थी केलेली आहे.
प्रभू येशू हा आमच्यासाठी एकमेव मध्यस्थ आहे की ज्याने आमचं पाप त्या वधस्तंभावर घेऊन त्याने अतिशय क्लेशदायक असं मरण, यातना आणि मरण त्या वधस्तंभावर साहिलेले आहे. आणि म्हणून तो आमच्यासाठी त्याने मध्यस्थी केली आणि तो आमचा मध्यस्थ झालेला आहे. आपण पुढे पाहतो की सहाव्या तासापासून ते नवव्या तासापर्यंत त्यावेळेस अंधार पडलेला होता. त्यावेळेसच्या कालगणनेनुसार भर दुपारी अंधार पडलेला आहे आणि हा जो अंधार आहे हे देवाच्या न्यायाचं प्रतीक आहे. येशूच्या मृत्यूविषयी सत्तावीस भविष्यवाण्या जुन्या करारात लिहिलेल्या आहेत आणि त्यापैकी ही एक भविष्यवाणी आता पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रियांनो, या वेळेपुरता हा पिता आता येशूमध्ये किंवा येशू पित्यामध्ये राहिलेला नाही आणि या वेळेपुरते देवाने येशूला अंधाराच्या हवाली केलेले आहे. हा जो अंधार आहे हा अंधार आमच्या पातकांचा अंधार आहे. माझ्या आणि तुमच्या पातकांचा तो अंधार आहे आणि या पातकांची आडभिंत तयार होऊन पिता आणि पुत्र यांच्यामध्ये आलेली आहे आणि त्यामुळे येशूला आपला पिता आता दिसत नाही. येशूला ह्यावेळेस एकटेपणाचा अनुभव आलेला आहे प्रियांनो, आणि म्हणून मग तो अतिशय क्लेशदायक आणि अतिशय करुण हाक देवाला मारत आहे की माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? प्रियांनो, आज आम्हाला देखील आमच्या जीवनामध्ये आमच्या पापांमुळे एकटेपणा जाणवतो आणि आम्हाला देवाच्या उपस्थितीची जाणीव आम्हाला होते. प्रियांनो, आज आम्ही विचार करूयात, आमचं आत्मपरीक्षण करूयात की आम्हाला सुद्धा आमच्या पापांमुळे हा एकटेपणा जाणवतो का आणि देवाची अनुपस्थिती असल्यामुळे आम्हाला देवाची उपस्थितीची भूक आम्हाला जाणवते का? प्रियांनो, ही जी येशूची वेदना आहे ही वेदना तात्पुरती होती, पण त्याचा जो उद्देश होता तो अनंत काळासाठी होता. येशूचा हा क्रुसावरचा जो क्षण आहे तो आम्हाला तारण मिळवून देण्यासाठी होता. आणि देवाने येशूचा खरोखरच त्याग केला होता का? तर निश्चितच नाही. देवाने येशूचा त्याग केलेलाच नव्हता. आमच्या पापाचा अंधकार येशूवर आल्यामुळे त्याला देवाची अनुपस्थिती जाणवलेली आहे. प्रियांनो, देव आपल्याला कधीच त्यागत नाही, तो कधीच सोडत नाही. आपल्या भावना बदलतात, पण देवाची उपस्थिती सदैव आमच्या सोबत असते. जेव्हा आमच्यावर खूप संकट येतात तेव्हा आपण म्हणूयात की देवा, या कठीण परिस्थितीमध्ये मी तुला कधीच सोडणार नाही.
कारण आमच्या दुःखामध्ये, आमच्या वेदनेमध्ये देव नेहमी सहभागी असतो. नेहमी प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये अशी परिस्थिती येते की कठीण संकट आली, कठीण प्रसंग आमच्या जीवनात आले तर देव आम्हाला कधीच सोडत नाही. परंतु त्यावेळेस आम्ही मानव कमी पडतो आणि आमचा विश्वास त्या ठिकाणी कमी पडतो आणि आम्ही देवाला सोडून जातो. म्हणून यावेळेस आम्ही खरोखर देवाला म्हणूयात की देवा, आमच्यावर किती कठीण कठीण प्रसंग आला, कितीही कठीण अशा आमच्या जीवनामध्ये क्लेशदायक यातना झाल्या तरी देवा आम्ही तुला सोडणार नाही, कारण तू आमच्यामध्ये सदैव असतोस. आमच्या प्रत्येक दुःखामध्ये, आमच्या वेदनेमध्ये तू कायम आमच्या सोबत असतोस. पावलांचे ठसे या बोधकथेमध्ये लिहिलेलं आहे, एका माणसाने आपल्या आयुष्यातील प्रवासाकडे मागे वळून पाहिलं आणि त्याने पाहिलं की त्याच्या जीवन प्रवासात समुद्राजवळील किनाऱ्यावर वाळूमध्ये पावलांचे दोन दोन ठसे दिसत होते. एक त्याचा आणि एक देवाचा ठसा होता. मग तो देवाजवळ तक्रार करू लागला, देवा तू म्हणतोस की तू मला कधीच सोडणार नाहीस, आणि मग माझ्या जीवनामध्ये जेव्हा सगळ्यात वाईट दिवस आले, ते वेदनेचे ते क्षण आले, त्या काळात फक्त मला माझीच पावलं त्या वाळूवर दिसत आहे. देवा, तेव्हा तू कुठे होतास? तू मला त्यावेळी एकटं का सोडलंस? आणि मग या माणसाची ही तक्रार ऐकून देव शांतपणे हसला. देवाने स्मित हास्य केलं आणि देव त्याला म्हटला, अरे माझ्या लाडक्या लेकरा, त्या दुःखाच्या संकटाच्या वेदनांच्या क्षणामध्ये तू एकटा चालला नव्हतास. ही जी पावलांची ठसे तुला दिसत आहेत ती पावलं तुझी नाहीत, तर ती पावलं माझी आहेत. कारण त्यावेळी मी तुला उचलून माझ्या हातांवर घेतलेलं होतं. प्रियांनो, जेव्हा आम्हाला वाटतं की देव आमच्यापासून खूप दूर आहे, तेव्हा तो आमच्या खूप जवळ असतो. देव आम्हाला कधीच सोडत नाही आणि टाकत नाही. पापांमुळे देवापासून आमचा वियोग होतो. आपण पाहतो जुन्या करारामध्ये की आदाम आणि हवा यांनी पाप केलं आणि ते देवापासून दूर गेलेले आहेत. पापामुळे आमचा देवापासून वियोग होतो. इब्री लोकास पत्र याचा दुसरा अध्याय आणि चौदाव्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, ज्या अर्थी मुले एकाच रक्त मांसाची होती त्या अर्थीही तो ही त्यांच्यासारखा रक्त मांसाचा झाला. हेतू हा की मरणावर सत्ता गाजविणारा म्हणजे सैतान याला मरणाने शून्यवत करावे.
या वचनानुसार येशूने त्या वधस्तंभावर सैतानाला हरवलेलं आहे, त्याला शून्यवत केलेलं दिसून येत आहे. देवपित्याने आपल्याला पुत्राचे दान दिले. एकुलता एक पुत्र त्याने आम्हासाठी दिलेला आहे. आज आम्ही आमच्या देवाला काय दान देणार आहोत? तो आमच्याकडून काय अपेक्षा करत आहे? आजच प्रभूला आम्ही आमचं जीवन समर्पित करूयात, पापाचा त्याग करूयात आणि परमेश्वराच्या समक्षतेत आम्ही येऊयात. आणि प्रभू, तुझ्यापासून माझा वियोग होऊ देऊ नकोस अशी प्रार्थना आम्ही करूयात. देवबाप करो या चौथ्या उद्गाराद्वारे परमेश्वर आपणास आशीर्वादित करो. त्याच्या नावाला मान, सन्मान आणि गौरव सदा सर्व काळ असो. आमेन, आमेन.